नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज बुलेटने एक नंबर केलेला आहे या चोराडच्या फाटीवर?
मागच्या वर्षी एक आम्ही 10-11 वेळा आलतो, पण काय आमच्या हाताला काय सापडलं नव्हतं, जरा स्टार खराब होते. पण बुलेटनी पहिलंच मैदान चोराडचं पावसाच्या सीझनचा आणि एक नंबर केला, आनंद आहे.
आणि मगाशी समालोचक म्हणत होते एक संघर्ष होत आहे, म्हणजे काय सांगाल बुलेट विषयी?
संघर्ष योद्धा म्हणजे भरपूर आजारातून उठून कमबॅक करतोय बैल. पहिला लंपी झाला, त्याच्यातून उठला आणि आज त्याच्या कानाचे एका महिन्यात 2 ऑपरेशन झाले, त्याच्यातून उठून त्यांनी आज सगळ्यात टॉप म्हणजे महाराष्ट्रात जेवढे टॉपचे नंदी पाळतात त्या सगळ्यात टॉपचे नंदी आज फायनलला होते आणि त्याच्यामध्ये त्यांनी आज एक नंबर केला. हा आनंद वेगळा आहे.
कानाला काय दुखापत झालेली म्हणजे काय?
कानाला थोडा प्रॉब्लेम आहे, तो त्याचा पहिल्यापासूनच आहे. तर तो थोडं कानाचा हाड वाढल्यामुळं कानाला सेप्टिक बी झालं आणि त्याच्यामध्ये त्याचं ऑपरेशन करायला लागला मला.
आणि एवढ्या दुखापतीतनं सावरून त्यानं आज एक नंबर केलाय, काय सांगाल?
नाही, तो आमच्या दावणीचा म्हणजे ब्रँड अँबॅसिडर आहे शंभू बाजी ग्रुपचा. भरपूर बैल आली गेली, पण ह्याची सर नाही कुणाला.
काय सांगाल, चित्राची कशी साथ लाभलेली आहे आज त्याला?
ना ना, तो पण बैल चांगला पळला. आमच्या मित्रांनी पायरावा करून गेलता सिद्धू हत्तेकाळी म्हणतो आणि त्याचे, आणि ते निकम म्हणून आहेत, ती बी चांगली माणसं आहेत. एका शब्दावर बैल दिला आणि गाडी एक नंबर पळाली. तो पण बैल चांगलाच पळतो, कारण की एक बैल पळून एक नंबर होत नाही, त्याकरता त्याच्या जोडीदाराची तेवढी साथ लागते, तेवढी साथ त्या बैलाची लागली, त्याच्यामुळे एक नंबर झाला.
आणि आता पालखीचा सोहळा येतोय आपल्या माऊलींचा आणि तुकाराम.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज 2024 पालखी रथाचे मानकरी आम्ही, शंभूबाजी ग्रुप खडकवासला, निखिल शेठ कोरडे. आणि आमची ती जी मागच्या वर्षी बैल चालली होती तीच बैल आम्ही संत तुकाराम महाराजांच्या पालखीला यावर्षी आम्ही ती दिलेली आहेत, आम्ही ती विकली यावर्षी.
एक प्रकारचा त्यांचा पण आशीर्वाद म्हणायला लागेल आज.
आम्हाला ह्या बैलांमध्ये त्या बैलांचा आशीर्वाद चांगला आहे, कारण की ती एक देवाची सेवा म्हणून आम्ही करतो आणि त्यांचा आशीर्वाद, त्याच्यामुळे ही बैल कायम गुलालात राहतात.
आज गाडी गटाला कशी पडली, काय सांगाल, कसं स्पीड लागलं?
गट सेमी फायनल तिन्ही फेरे गाडी चांगली पडली. आमचा ड्रायव्हर आहे संतोष ड्रायव्हर, गाडी बी चांगली आणली, धरणार सोडणार सगळे व्यवस्थित आहे, टीम चांगली असल्यामुळे काय अडचण नाही आली.
सेमीला तर ते उभेच राहून आलेत, काय सांगाल त्यांच्याविषयी?
ड्रायव्हर त्याला चांगल्या गाड्या असल्या ना की त्याला त्याचा ताव अजून वाढतो, त्याच्यामुळे तो गाडी चांगली आणतो. जेवढी गाडी शेजारी चांगली तेवढी तो गाडी चांगली आणतो.
मैदानाचं आयोजन नियोजन कसं केलेलं आहे कमिटीने?
एक नंबर मैदान केलं. सगळ्यात मानावं तेवढं कौतुक करावं म्हणलं तर झेंडा पंच आसिफ मुलांनी म्हणजे रेकॉर्ड ब्रेक झेंडा टाकला आज. म्हणजे सगळ्यात उत्तम काम त्यांनी केलं आणि अलाउन्सर आणि आयोजक मंडळी मैदान एक नंबर करून दाखवलं.
फाटी वगैरे कशी होती पळायला? म्हणजे पाऊस जरी पडून पाऊस जरी पडला होता तरी पाण्याला एक फाटी होती.
चांगलं रान आहे पळायला, दरवर्षी येतो आम्ही. पळणारा एक फाटी आहे आणि फाटी चांगली आहे, आयोजन बी चांगलं असतं. आम्ही दरवर्षी आम्हाला 175 किलोमीटर आहे तरी आम्ही प्रत्येक मैदान खेळतो इथून.
आणि ते आज आल्याचं सार्थक झाले.
सार्थक झालं आज, एक नंबर झाला.
ड्रायव्हर, काय सांगाल, कशी गाडी पडली आजची काय?
गाडी छानच पळाली आज.
कसं स्पीड लागलंय काय?
गाड्यात गाड्या जरा चांगल्या गाड्या पळाल्यावर मग फरक कळतो आपल्याला बी.
आणि सेमीला तुम्ही जे गाडीवर उभं राहिलेला, काय सांगाल त्याविषयी?
जोश.
म्हणजे गाडी फायनलला गेल्याचा जोश.
हो, बरेच दिवस आम्ही गेल्या वर्षी 11 ते 15 मैदानं केली, काही यशच नाही आलं. मग खोंड टॉपचा खोंडपळ होता जीवा म्हणून, पण काही यशच नाही आलं गेल्या वर्षी. यंदा सुरुवातच टॉपने केली या.
आणि बुलेट न आजारपणातनं सावरून अगदी आज
बुलेटने आजपर्यंत घेतल्यापासून मीच हाणतोय, त्याने आजपर्यंत आपल्याला धोकाच कधी दिला नाही.
काय सांगाल, कसं स्पीड लावलेलं आज दोघांनी पण?
नाही, गाडी चांगलीच पळाली आज.
आणि फायनलला तर एक नंबरच केलाय, काय सांगाल?
बैलांनी साथ दिली.
दादा, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
काय सांगावं, जेवढं कौतुक करेल तेवढं हे कमीच आहे या बैलाचं.
एक प्रकारची आपण आजारात केलेली सेवा बुलेटची, ती आज त्यानं सार्थक
ते आज साध्य केलं. ग्रुप पोरांच्या सगळं आनंद क्या मी सांगल तेवढं कमी त्याने हे केलेलं आहे. जेवढं सांगल तेवढं कमीच आहे या बैलाविषयी.
काय सांगाल बुलेटची एखादी तुमची आठवण वगैरे?
आठवण म्हणजे आजचीच आठवण खूप मोठी आहे, कारण का आम्ही इथं 10-12 अड्डे खेळलो इथं चोराडला येऊन, पण काय आम्हाला यश नाही आलं. पण आज असं यश आणलं की त्यांनी कायम मनामध्ये असं ठेवलं त्यांनी की असं.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल.
धन्यवाद, तुमचं बी आभार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज चित्र्यानं आणखीन एकदा परत एकदा नंबर केलेला आहे, पहिला नंबर.
अतिशय हो, पहिला नंबर गेलेला आहे आज.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं, काय सांगाल?
नियोजन ही गाडी पळवायची होती आपल्या मनोजदादांच्या किवळच्या मैदानाला, मोठ्या मैदानाला, पण पावसामुळे ते मैदान कॅन्सल झालं, म्हणून आज ती गाडी इथं पळवली.
आज गाडी कशी पडली गटाला, काय सांगाल, स्पीड कसं लागलेलं?
गट सेमीला ज्या रीतीनं स्पीड लागलं, भरपूर गाडी पळाली, त्या हिशोबानं फायनलला एक नंबर होणार ही माहिती होती.
सेमीलाच त्याची एखादी चुनचुन लागलेली का, ड्रायव्हर उभे राहून आलेला?
उभं राहणे, ड्रायव्हर पुढे निघाला, उभा राहिलेला, त्यामुळे म्हटलं तर काय गाडीला भरपूर स्पीड होतं. गटाला पण चांगल्या गाड्या होत्या गटाला, तिथंच एक दोन चकड्यान गाडी लागली होती.
काय सांगाल, चित्रेची खरेदी सार्थकी ठरते का?
ठरली, सार्थकी ठरली. बोरमध्ये पण कडनं सेमी पास केला बैलीनं उजव्या खांदी बाहेरून, तेव्हाच सार्थक झालेलं खरं. सगळे म्हणत होते बाहेरचा बाहेरचा बाहेरचा, बाहेरनं पळाला बैल तेव्हा पण.
बोरला तेव्हा सेमीला बाहेरनं पळाला, फायनलला एक नंबर केला.
हा, आणि फायनलला एक नंबर मधून केला. हा,
काय सांगाल, चित्र्याची कशी खरेदी झालेली काय?
संभाजीनगरचा बैल आहे. आपण बैल हा बघितलेला, तिथं पण चर्चेत होता बैल. आणि मुंबईला एक खासदार केसरीचं मैदान झालं, थारचं मैदान होतं, त्या मैदानात बैल फायनलला प्राप्त झालेला, 2 नंबर केलेला, बुलेट गाडी जिंकलेली,
आणि मग तिथनं मग तुम्ही खरेदी केला आणि खरेदी केल्यानंतर मग तुमच्याकडचं पहिलं मैदान कुठलं झालं काय?
खरेदी केला बैला. मैदान भरपूर झाले, आता फायनलला पण आता लगातार राहतोयच बैल. असं
म्हणजे आत्ता एक नंबर तुमच्याकडे आल्यापासून एक नंबरचं किती मैदान?
एक आत्ता आजचं मैदान एक चौथं मैदान असेल एक. हां,
चौथंदा एक नंबर झालेला आहे. आणि काय सांगाल, चित्रा कसं काय तिकडं शंकरपटात पळत होता का कसं काय?
नाही नाही, शंकरपटात बैल पळत नव्हता, तिथं पण बैल 3च फेऱ्यात पळत होता आणि बिनजोडला पळत होता मुंबईला.
बिनजोडला.
हां
आणि मग इकडं आपल्या आल्यावर आपल्याकडे इकडं 3 फेऱ्याचं
हा, इथं 3 फेऱ्यातच बैल पळायला लागला.
आणि मग त्याला मग बिनजोडला वगैरे कसं काय प्लॅनिंग असणार आहे का काय त्याचं नंतर काय?
हो, बिनजोड खेळायचं, जर जास्त दिवस गॅप पडला किंवा फेरावाज आपल्या फेरायला ह्याचं बिनजोड खेळायचं.
आणि काय सांगाल चित्र्याचं वैशिष्ट्य काय सांगाल तुमच्या दृष्टिकोनातनं काय?
बैल आपला दोन्ही खांदी एकतर बाहेरून पळतो, त्याचं एक समाधान आहे. आणि बैलाचं निकालात बैलाला ओढ जास्त आहे आपल्या. हां,
कुठल्या दोन्ही खांदी?
दोन्ही खांदी बाहेरून पळतो बैल.
दोन्ही खांदी पब्लिकनं.
हा, पब्लिक काही विषय.
आणि तळाचं वगैरे स्पीड काय सांगाल काय?
तळाचं बैल आत्ता चांगला, खाली पण बैलाची काही अडचण नाही, तळ मारतो बैल, काही विषय नाही. सागर असतोय सुट्टी मेकर काळभोर, त्याचं एक खूप मोठं सहकार्य असतंय.
आणि आज ड्रायव्हर कोण होतं गाडीवर?
आज संतू ड्रायव्हर होते.
संतू ड्रायव्हर मोरगाव.
हां,
काय सांगाल कशी गाडी आणली काय ते?
नाही नाही, अतिशय उत्कृष्ट. बुलेटवरती गाडी ड्रायव्हर फिक्स असतात, अतिशय उत्कृष्ट गाडी आणली, काही विषय नाही ड्रायव्हरांचा.
आणि त्यांच्या व्यतिरिक्त कोण गाडी आणते आपली?
आपली गाडी तसं छोटा ड्रायव्हर आणतो माळेगावचा, हा नितीन ड्रायव्हर आवरवडीचा.
माळेगावचा. म्हणजे त्या दिवशी त्यांनी एक नंबर केला तेव्हा ते होते बोरला.
हा तिथं होते. परत हा बोरला आणि वासुंद्यात राहिलो तवा वासुंद्याला छोटाच होता माळेगावचा, त्यांनी एक नंबर केलेला.
म्हणजे त्या जजमेंट सापडलं
हा जजमेंट आहे, त्यांनी 2 मैदान एक एक नंबर केला.
एवढे म्हणजे 3 महिन्यात येऊन त्यांनी जजमेंट पूर्ण केलं.
हां, दिलेला आहे पूर्ण. हो,
काय सांगाल दोन्ही ड्रायव्हरांविषयी काय?
ड्रायव्हर अतिशय उत्कृष्ट आहेत. आज छोट्या ड्रायव्हरांना पण बोलवलेलं की या म्हणून, शेटने सांगितले की संतू ड्रायव्हर आणतील गाडी, म्हणजे चालते, काय विषय नाही.
काय सांगाल हे ट्रॉफी बद्दल काय सांगाल? ट्रॉफीकडे बघून एक नंबर आज काय वाटतंय काय?
ह्याच्यासाठी सगळे धडपड आहे, पैशाला काही किंमत नाही.
पैसाला काय किंमत नाही, गुलाल आणि बक्षीस.
गुलाल आणि ही बक्षीस, बाकी काय नाही.
पुढचं कसं नियोजन असणार आहे काय?
पुढचं नियोजन पेडगावला आणि पेटनाक्याच्या मैदानात दिसेल बैल.
5 तारखेला म्हणजे हीच जोडी पळणार आहे काय कसं काय?
हां, 5 तारखेला. हो भाऊ, आता बहुतेक हाईच गाडी पळवून.
शुभेच्छा दादा.
ओके ओके, धन्यवाद.